सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माजी आंतरराष्ट्रीय धावपटू कविता तुंगार राऊत यांनी आज सहपरिवार शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. तसेच साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
अ, मला खूप काही दिलंय अ, बाबाजींनी आणि अ, नाशिककरांनी सुद्धा, की दोन हजार पाचला किरण पाटील आणि आम्ही एका बॅचमेट आहोत आणि एकत्र जॉईनिंग आहे आमचं, एकत्र होतं. बट त्याच्या पुढे जाऊन जर आता थोडंसं संघर्ष असं करावं लागतंय, पण बाबाजी आहेत तर सगळं ठीक होईल.
तर तुम्हाला नोकरी मिळाली तरी तुम्ही स्वतः जात नाही त्यावेळी
ॲक्च्युली थोडंसं कॉन्ट्रोवर्सी मी म्हणेल, कारण जे माझे ज्युनियर आहेत त्यांना डेप्युटी कलेक्टर दिला आणि मला एक कोच दिला आणि मी त्या जी आरमध्ये बसते आणि त्याच्यामुळे माझं थोडंसं माझी नाराजगी होती की अ, न्याय सगळ्यांना सारखा मिळाला पाहिजे, अ, एवढंच माझं सांगणं होतं. कारण मी माझ्या जॉबमध्ये समाधानी आहे, बट जे शासनाचा जी आरनुसार ज्या अ, मला अ, हे पाहिजे होतं अ, की अ, मी खूप संघर्ष करून आलेली आहे आणि मा दुसऱ्यांना एक न्याय आणि मला एक न्याय हे मला मान्य नाही.
या संदर्भात तुम्ही न्यायालयात गेले होता.
अ, गेलेले न्यायालयीन प्रतिष्ठेत आहे. अ, फेब्रुवारीमध्ये लास्ट हिअरिंग आहे. बघू, बाबाजींच्या दरवाजात आले तर अ, चांगलंच होईल.
नाही.
स- मी तर म्हणेन की संघर्ष हा माझ्या पाचवीला पुंजलेला संघर्ष आहे असं मी म्हणेन, पण बदलतंय अ, हळूहळू. कारण ज्यावेळेस आम्ही अ, खेळत होतो किंवा अ, ज्यावेळेस आम्ही रेल्वे जॉईन केलेलं आहे तेव्हाच आणि आताचा खूप मोठा डिफरन्स आहे आणि हळूहळू चेंजेस होऊ राहिलेले आहे.
तर.
अ, मी सगळ्यांना माहिती आहे की एका छोट्याशा विलेजमधून आले आणि मी लांब पल्ल्याची असल्यामुळे पाच हजार दहा हजार माझा इव्हेंट आहे ॲथलेटिक्समध्ये. अ, तर म्हणून डब्याला डब्बा कसा जोडत जातोय तसे मी एक्सप्रेससारखी पळते, म्हणून ही नाशिककरांनी ना आणि पत्रकारांनी दिलेली पदवी आहे मला कविता राऊत एक्सप्रेस. आणि मला त्याचा खूप अभिमान आहे की आज जो पाचवीला लेसन आहे बालभारतीमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत अ, करून आहे म्हणून लेसन आहे. तर विश्वास बसत नाहीये, कारण आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा उडनपरी पी टी उषा अ, दिदीचा होता आणि आज माझा आहे लेसन. तर हे खूप माझ्यासाठी हे सगळं अ, आपल्या नाशिककरांनी किंवा आपल्या जी अम, आपली देवभूमी आहे, आपले सगळे अ, आपल्या नाशिक अहिल्यानगर ह्या दोन डिस्ट्रिक्टमध्ये जसं अ, बाबाजींचं आहे नाशिकमध्ये, अ, श्रीरामांचं आहे, तर हे देवभूमीमध्ये मी जन्मलेली आहे आणि हे त्याचंच देणं आहे असं मी मानते.